सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम. आपण एक महान दिन साजरा करत आहोत, 14 एप्रिल, डॉक्टर Babaseb आंबेडकर यांची जयंती. एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी केवळ भारताला संविधान दिले नाही, तर समाजातल्या शेवटच्या घटकासाठी, विशेषतः महिलांसाठी आवाज उठवला, संघर्ष केला आणि समाज परिवर्तन घडवला. मी पलक चरणदास रंगारी तुमच्यासमोर भारतीय महिलांसाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला कार्य या विषयावर काही शब्द सांगणार आहे. महिलांच्या सन्मानासाठी ठोस भूमिका. बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचेच नेते नव्हते, ते संपूर्ण भारतातील वंचित, शोषित आणि विशेषतः महिलांचे तारणहार होते. त्यांनी एका वाक्यात फार मोठा संदेश दिला, माझा खरा मापदंड म्हणजे महिलांची स्थिती. समाजात महिला जिथे उभ्या असतील तिथून त्या समाजाची प्रगती कळते. या विचारातून त्यांनी महिलांसाठी अनेक ठोस क्रांतिकारी पावले उचलली. हिंदू कोड बिल, महिलांच्या हक्कांसाठी क्रांती. बाबासाहेबांनी कायदेमंत्री असताना हिंदू कोड बिल सादर केले. त्या कायद्यातून महिलांना मिळाले घटस्फोटाचा अधिकार, पुनर्विवाहाचा अधिकार, मूल दत्तक घेण्याचा अधिकार आणि सर्वात महत्त्व, पित्यासारखी मालमत्ता हक्काची भूमिका. त्या काळात समाजात महिलांना घरात एक व्यक्ती समजलं जात नव्हतं. अशा परिस्थितीत बाबासाहेबांनी हे सगळं मिळवून दिलं, तेही संपूर्ण भारतीय महिलांसाठी, नुसतं दलितांसाठी नाही. महिलांच्या शिक्षणाला दिलं महत्त्व. बाबासाहेब स्वतःचे शिक्षण अनुभव खूप कठीण होते. त्यातून त्यांनी शिकून घेतलं, शिक्षण हे खरं शस्त्र आहे ज्याने कोणतेही अन्याय दूर करता येतो. त्यामुळे त्यांनी मुलींना शिक्षण द्यावं, त्या स्वतंत्र व्हाव्यात, रोजगारक्षम बनव्यात यासाठी खूप प्रयत्न केले. तेव्हा अनेकांनी त्यांना विरोध केला, पण बाबासाहेब ठाम राहिले. समाज सुधारणेत महिलांचा सहभाग. महाड सत्याग्रह, नाशिक काळाराम मंदिर आंदोलन अशा अनेक सामाजिक चळवळींमध्ये त्यांनी महिलांना फक्त सहभागच नाही केला, तर त्यांना समोर आणलं, त्यांना व्यासपीठ दिली, बोलण्याचा अधिकार दिला. त्यांच्या नेतृत्वात अनेक स्त्रिया समाजात पुढे आल्या, जसं की रमाबाई रानडे, सावित्रीबाई फुले. त्यांचे कार्य पुढे चालवलं. अन्यायकारक प्रथांविरोधात लढा. बाबासाहेबांनी अशा प्रथा महिलांना दबवतात, जसं की बालविवाह, सतीप्रथा आणि हुंडा प्रथा यांचा तीव्र विरोध केला.
ते म्हणायचे, स्त्री म्हणजे देवी नाही, तीही एक माणूस आहे आणि तिला अधिकार असलाच हवे. सर्व जाती धर्मातील महिलांसाठी लढा. अनेकदा बाबासाहेबांवर आरोप केले गेले की ते फक्त दलितांसाठी लढतात, पण सत्य आहे की त्यांनी सर्व समाजातील, सर्व धर्मातील महिलांसाठी काम केलं. त्यांचा कायदा, त्यांच्या चळवळीत, त्यांच्या विचारधारेत कोणताही भेद नव्हता. ते खरंच भारतीय महिलांच्या उद्धारासाठी एक आशेची किरण होते. एक असा समाज जिथे स्त्री पुरुष समान आहेत, स्त्री शिक्षित आहे, सशक्त आहे आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते. आज आपण त्या स्वप्नाच्या वाटेवर आहोत. चला, आपण सगळे मिळून ठरवूया की बाबासाहेबांनी दिलेला आत्मसन्मानाचा संदेश आपण जगू, प्रत्येक मुलीच्या हक्कासाठी उभे राहू आणि खरं म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरित समाज घडवू. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.